डायबिटीज एक चोर, कसं काय सांगतो. समजा तुमच्या सोसायटीमध्ये एक चोर शिरला आणि तो तुमच्या बिल्डिंगमध्ये चौथ्या फ्लोअरपर्यंत जाऊन बसलाय. आता या चोराला बाहेर काढायचंय, कसं काढणार? तर या चोराला धक्के मारत चौथ्या फ्लोअरवरून तिसऱ्यावर, तिसऱ्यावरून दुसऱ्यावर, दुसऱ्यावरून पहिल्यावर आणि मग बाहेर काढून टाकून बिल्डिंगचं गेट लावून घ्यायला लागेल. असंच असतं डायबिटीज रिव्हर्सल. म्हणजे काय, एकदा का तुम्ही डायबिटीजला शरीरातून बाहेर काढायचे प्रयत्न सुरू केले की थांबायचं तेव्हाच ज्यावेळी डायबिटीज शरीरातून पूर्णपणे बाहेर निघून जाईल. त्याच्या आधी जर थांबलात तर हा डायबिटीज कधीच बरा होणार नाही. विचार करा, या चोराला चौथ्या फ्लोअरवरून तिसऱ्या फ्लोअरवर आणल्यानंतर जर तुम्ही थांबला असतात तर काय झालं असतं? हा चोर तिसऱ्या फ्लोअरवरून चौथ्यावर आणि पाचव्यावर आणि सहाव्यावर कधी पळून गेला असा तुम्हाला कळालंही नसतं. आणि म्हणूनच या ठिकाणी गरज असते कंटिन्युअस किंवा कन्सिस्टंट एफर्ट्सची. एकदा का तुम्ही डायबिटीज रिव्हर्सलसाठी प्रयत्न सुरू केले, नव्वद दिवस थांबायचं नाही. आणि इथे तुम्हाला मदत करेल माधवबागची पंचसूत्री, डाएट किट, पंचकर्म, एक्सपर्ट डॉक्टरांचं कन्सल्टेशन, एक्सरसाइजेस आणि कंटिन्युअस मॉनिटरिंगच्या मदतीने तुम्ही तुमच्या डायबिटीजवर नव्वद दिवसात पूर्णपणे विजय मिळवू शकता.
म्हणूनच तर माधवबाग देतोय हॅपीनेसची गॅरंटी. माधवबाग, जिथे डायबिटीज दूर होतो आणि आनंद जवळ येतो. आजच आपल्या जवळच्या माधवबागला भेट द्या आणि डायबिटीजला करा गुड बाय, कारण ही आहे माधवबागची हॅपीनेसची गॅरंटी.